नमस्कार, जय सेवालाल. मी प्राध्यापक वसंत राठोड, राहणार पुसद, जिल्हा यवतमाळ. आज आपल्यासमोर बंजारा भाषेतील भिया तू तो वेगो साहेब ही कविता सादर करणार आहे. कवितेचे कवी मी नसून आमचे मित्र मार्गदर्शक श्री दयाराम आडेसाहेब हे आहेत. ते वरिष्ठ बाजार निरीक्षक म्हणून मुंबईला कार्यरत आहेत तथा बृहन्मुंबई महानगरपालिका बँक ऑफ मुंबईचे ते विद्यमान संचालक देखील आहेत आणि एक सुसंस्कृत व्यक्ती म्हणून ते परिचित आहेत. अनेक समाजोपयोगी असे कार्य ते करीत असतात. मुंबईला त्यांनी बंजारा समाजातील मुलां-मुलींसाठी वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलं होतं. त्यांचं मूळ गाव पुसदजवळील दुधागिरी तांडा म्हणजे देवठाणा येथील ते रहिवासी आहेत. इकडे गावाकडे सुद्धा अनेक कार्य ते करीत असतात. त्यामध्ये गोरगरीब रुग्णांसाठी मोफत नेत्ररोग शिबिराचं आयोजन सुद्धा ते करतात. अशा या संवेदनशील मनाच्या कवीने लिहिलेली ही कविता मी आपल्यासमोर सादर करीत आहे. आवडल्यास आपण आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करावी ही विनंती. मित्र हो, कवितेचं शीर्षक असं आहे की आपण पाहतो अनेक आईवडील शेतामध्ये कष्ट करून रात्रंदिवस मेहनत करून आपल्या मुलांना शिकवतात, त्यांना मोठे अधिकारी बनवतात, नोकरीला लावतात. परंतु यामध्ये काही अपवादात्मक मुले नोकरी लागल्यानंतर आपल्या आईवडिलां आईवडिलांकडे, आपल्या भावंडाकडे पाठ फिरवतात. असाच एक दुःखी कष्टी गावातला शेतकरी भाऊ आपल्या साहेब असणाऱ्या भावाला या कवितेच्या माध्यमातून एक मनातून एक आर्त अशा प्रकारची हाक मारतो की भिया तू तो वेगो साहेब पण मारो काही. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे, भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे, एके बापूर आपण दोई सगे भाई रे, एके बापूर आपण दोई सगे भाई रे, तोन नाके शाळे माई मन खेते माई रे, तोन नाके शाळे माई मन खेते माई रे, भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. तार पग फडसी पर मारे किचडे माई रे. तारे पग फडसी पर मार किचडे माई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. शिक्षणे बरोबर तारो बदलतो ही रूप रे. शिक्षणे बरोबर तारो बदलतो ही रूप रे. गावडी रे घिये न तू केये लागो तूप रे. गावडी रे घिये न तू केये लागो तूप रे. आपण याडी तारे सारू वेगी अब आई रे. आपण याडी तारे सारू वेगी अब आई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. साहेबेरी छोरी मळी तो न मार भोजाई रे. साहेबेरी छोरी मळी तो न मार भोजाई रे. तारे शिवाई वो न कोई साब चायनी रे. तारे शिवाई वो न कोई अब चायनी रे. याडी रो जलम चले गो दुःख कष्टे माई रे. याडी रो जलम चले गो दुःख कष्टे माई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. मोठे सगा सेण जसे घर आपण आवरे. मोठे सगा सेण जसे घर आपण आवरे. वो बेस बाजे प बापू हेटच बेस जावरे. वो बेस बाजे प बापू हेटच बेस जावरे. श्रीमंती गरिबीरी दरी मिटाईस तू काई रे. श्रीमंती गरिबीरी दरी मिटाईस तू काई रे.
भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. भाया रे कृपाती तोन छेनी काई कमी रे. भाया रे कृपाती तोन छेनी काई कमी रे. तरी तीन एकरे मकीची जमी कर नामी रे. तरी तीन एकरे मकीची जमी कर नामी रे. वगाडो संसार मारो ढाकी सब काई रे. वगाडो संसार मारो ढाकी सब काई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. उंदाळो वरसाळो राबू खेते माई रे. उंदाळो वरसाळो राबू रात दन खेते माई रे. साले ती साल जारे दुष्काळे रे माई रे. साले ती साल जारे दुष्काळे रे माई रे. तंगी ती कपडा कोणी मळे मन डिले माई रे. तंगी ती कपडा कोणी मळे भिया मन डिले माई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. भिया तू तो वेगो साहेब पण मारो काई रे. धन्यवाद.